श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर माझे कामं सगळे आवरून झालेले आणि आम्ही काल ज्या वस्तू आणल्या ना, तर त्या वस्तू मला तुम्हाला दाखवायच्या आहे. तर काल कोणकोणत्या वस्तू आणल्या, तर गेलो होतो म्हणजे एक वस्तू आणण्यासाठी आणल्या खूप साऱ्या. तर चला ताईंनो, मी तुम्हाला त्या वस्तूही दाखवते आणि मला छान आज एक रेसिपी बनवायची आहे, तर ती पण तुम्हाला दाखवते मी. तर चला मग, आमच्या इथं आहे ना मेन रोडला मातीचे भांडे आलेले होते विकायला. म्हणजे माझी पाठीमागची मैत्रीण ती गेली होती आणायसाठी. तर मग मला तिनं सांगितलं की मी असे असे भांडे आणले. एक तिनं छान असा मटका आणला भाजी बनवण्यासाठी आणि एवढी छान कढई होती. तर मग तिनं मला सांगितलं, तर मग मी पण गेले. तर आम्ही गेलो तर ते संपलेलं होतं, ते काही तिथं नव्हतं. तर मग आम्ही तिथून माठ आणला. तर इतका छान माठ आहे, तुम्हाला दाखवतेच मी. त्याच्यामध्ये मी काल पाणी भरून ठेवलेलं आहे. तर एक माठ आणला आणि मग त्या माठाखाली त्याच्या खाली ना जी घडोशी लागते ना, तर ती घडोशी आणण्यासाठी आम्ही काल मार्केटमध्ये गेलो. तर मग आम्ही तिथं गेलो, तर मग आम्ही म्हणजे घ्यायला गेलो आणि घेऊन खूप सारं आलो, असं झालं. तर काल मग मी दाखवते तुम्हाला सर्वप्रथम कोणती घडोशी आणली. तर हे बघा, इथं ही अशी स्टीलचीच आणली, म्हणजे नेहमी नेहमी आणायचं काम नाही, स्टीलची कशी खराब पण होत नाही. तर हे बघा, इथं ही घडोशी आणली, तुम्हाला दिसत असेल, इतकी छान आहे. हे बघा, एकदम स्टील पण इतकं छान आहे तिचं, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. तर ही घडोशी आणली काल. तिथून मी दोन फुलपात्र आणले. आम्ही नेहमी ज्या दुकानात जातो ना, तुम्हाला मी बऱ्याच वेळेस ते दुकान दाखवलेलं आहे, स्नेहा स्टील म्हणून आहे. तर तिथून मी हे दोन फुलपात्र आणले आणि हे तेल ठेवायचं एक भांडं आणलं. माझं जे तेल ठेवायचं भांडं आहे ते खूप मोठं आहे, तर मला छोटं पाहिजे होतं, तर मी हे एक आणलं. तर मला हे नव्वद रुपयाला एक दिलं, हे बघा. आणि हे फुलपात्र आहे ना, तर बस फक्त हे पंचवीस पंचवीस रुपयाला दोन म्हणजे होते, तर हे दोन पन्नास रुपयाचे झाले. आणि इथं हा एक टिफिन आणला माझ्या मिस्टरांसाठी, त्यांना स्कूलमध्ये म्हणजे आहे दोन, पण मग ह्या भांड्यावाल्या ताई येतात ना, तर मग जास्तीचं पाहिजे. एखाद्या वेळेस ते सुकत नाही, एखाद्या वेळेस ते भांड्याचा वास पण येतो, कारण चांगले घासले नाही तर मग त्याचा वास येतो. तर त्याच्यासाठी मग हा एक परत आणला. तर ह्याच्यातून कसं भाजीही सांडत नाही. एखाद्या वेळेस आपण रश्श्याची भाजी दिली तर ती भाजी याच्यामध्ये म्हणजे जशीच्या तशीच राहते. तर हा एक चांगलाचा आणला, तुम्हाला दिसत असेल. तर हा बहुतेक पाचशे रुपयाचा आहे. हे बघा, इथं हा एक डब्बा टिफिन आणला. आणि त्याच्यानंतर आहे ना ही एक प्लेट आणली. आम्ही जे घडूशी घ्यायला गेलो ना, तर तो माठ आहे ना ह्या घडूशीमध्ये बसतच नव्हता. हे दिसते तुम्हाला, ही रिंग दिसते ना तुम्हाला, तर ह्या रिंगमध्ये म्हणजे असं आत बसत नव्हता. तर ते दुकानवाले दादा आहे ना, म्हणजे ते आमच्या ओळखीचे, तर ते म्हटले की तुम्ही असे एक प्लेट टेकवा आणि त्याच्यावरती माठ टेकवा. हे त्यांनी आम्हाला जी तिथे आयडिया दिली. तर म्हटलं ठीक आहे, आपण असं करून पाहू. तसा बसतो तो, पण जी पाण्याची तोटी लावलेली आहे तर त्याला थोडंसं प्रेशर येत आहे. तर ते म्हणे एखाद्या वेळेस तुम्ही जास्त हे करायला जासाल तर ते म्हणजे तिथून ते लिकेज होऊ शकतं. तर त्याच्यासाठी तुम्ही असं करा. तर मग आम्ही आता प मी पाहते, मी दाखवेलच तुम्हाला. आणि त्याच्यानंतर मी एक कुकर पण आणला स्टीलचा, तो पण दाखवते मी तुम्हाला. तर तुम्हाला हा बॉक्स दिसतोय, तर याच्यामध्ये कुकर आहे. तर इथं स्टीलचा कुकर आणला, मला बऱ्याच दिवसापासून घ्यायचा होता. तर मग दुकानवाले दादा म्हणे याच्यावर सध्या ऑफर चालू आहे, तर तुम्ही घेऊन जा एक स्टीलचा कुकर. तर हे बघा, हा स्टीलचा कुकर आणला, हा तीन लिटरचा आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल पूर्ण आतून स्टील आहे. कारण आपण म्हणजे मी बऱ्याच जणांचं ऐकलेलं आहे की जो ॲल्युमिनियमचा कुकर असतो ना, तर त्याच्यात आपण अन्न शिजवायला नाही पाहिजे. तर आता तो माझ्याकडे तर पाच लिटरचा आहे, तर मग आता एवढ्या मोठ्या कुकरचं करायचं काय? आणि मला तसा एक छोटा कुकर घ्यायचा होता, तर म्हटलं आता आपण घेऊनच टाकूया. तर मग हा दादानी हा कुकर दिला. तर म्हणजे चांगला आहे म्हणे, तुम्ही वापरून पहा. आणि मग हा कुकर आणला. तर हा कुकर अडीच हजाराचा बसला. हा स्टीलचा कुकर दिसते तुम्हाला, पूर्ण स्टील आहे. फक्त एवढाच त्यांनी त्यांचं म्हणणं की एवढाच भाग खालचा जो ॲल्युमिनियमचा लावलेला आहे आणि हा वेगळा आहे, पूर्ण आतून स्टील आहे आणि बाहेरून पण स्टील आहे, फक्त एवढाच भाग थोडासा ॲल्युमिनियमचा लावलेला आहे. तर त्यांचं म्हणणं याच्यात मग त्यांनी स्टीलच वापरलेलं आहे, हे आम्हाला त्या दादांनी सांगितलं. तर हा कुकर आणला आणि मला खूप आवडलं. तर हे कुकरचं झाकण आहे, तुम्हाला दिसतं. तर एवढी मोठी शॉपिंग केली, करायला गेलो काय आणि घेऊन आलो खूप सारं, असं झालं. कारण तीन साडेतीन हजाराची काल खरेदीच होऊन गेली. आणि मी तुम्हाला माठसुद्धा दाखवते, इतका छान माठ आणला मला एवढा. मला तिथं छोटीशी कढई घ्यायची होती आणि एक छोटीशी हंडी घ्यायची होती. होत्या तिथं हंड्या खूप साऱ्या मोठ्या मोठ्या आल्या होत्या, मला छोटीशी पाहिजे होती, कारण आपली काय चार जणांची फॅमिली ना, आपल्याकडं समजा आले ते एक दोन जणं समजा जास्तीचे येतात, कोणी पाहुणे आले तर समजा त्याच्यामध्ये ॲडजस्ट होतं. एवढी मोठी हंडी पाहिजे होती मला, तर तिथं थोड्याशा मोठ्याल्या होत्या, मला एवढी नव्हती पाहिजे, छोटीशी पाहिजे होती. तर मग ते काका म्हणत होते की दोन तीन दिवसांना माल येणार आहे, तर तेव्हा तुम्ही एक चक्कर टाकून पहा. पण मला मग तिथं माठ आवडला, तर म्हटलं चला आपण माठच घेऊन जाऊ, कारण आम्ही काही फ्रीजमधलं पाणी पित नाही, आम्ही माठातलंच पाणी पितो. कारण माझ्या मागच्या वर्षीचा म्हणजे दोन तीन वर्ष झाले माझ्याकडे एक माठ आहे, मी तोही तुम्हाला दाखवणार व्हिडिओमध्ये की माझ्याकडे कोणता माठ होता. तर त्या माठात एकदम थंडगार पाणी राहतं, पण त्यातून काय होतं जास्त पाणी पाझरतं आणि ह्या माठातून तर बिलकुल पाणीच नाही पाझरलं आणि पाणी एकदम थंडगार. मला तर एक नवलच वाटलं त्या गोष्टीचं. तर चला ताईंनो, मी तुम्हाला माठ दाखवते. आणि आम्ही काल ज्या दुकानात गेलो होतो ना, तर त्या दुकानातली मी तुम्हाला तिथली एक क्लिप काढून ठेवलेली आहे, तर ती क्लिपसुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये ॲड करते. तर चला ताईंनो,
काल आम्ही देवांशले पोलिओ पाजण्यासाठी घेऊन आलो होतो ना, तर त्याच्यानंतरची ही क्लिप आहे. तर इथं दिसते तुम्हाला या कढाई, तर ही एक नंबरची कढई ना, तर तशी मला कढई हवी होती, पण ती थोडीशी टिचलेली होती, त्याच्यामुळे ती घेतली नाही. आणि इथे समोर दिसते तुम्हाला त्यांनी एक हंड्या ठेवलेला आहे.
तर त्यातली मला एक हंडी हवी होती, पण त्या थोड्या मोठ्या होत्या, मोठ्या म्हणजे बऱ्याच मोठ्या होत्या, मला थोडीशी लहान पाहिजे होती. तर मग आम्ही काही घेतली नाही. पण ते काका म्हणे की दोन तीन दिवसात माल येणार आहे, तर तुम्ही एक चक्कर टाकून पाहिसाल. तर त्यांनी खूप सारे माठ आणलेले होते. तर त्यातलं आम्हाला हे माठ आवडले. तर म्हणजे त्यातला आम्हाला एक माठ आवडला, तर आम्ही तो माठ घेतला. तर त्या काकांनी त्याला छान अशी ॲक्वाची टोटी लावून दिली. आम्ही माठ घेतला आणि मग त्याच्यानंतर आम्ही परत मार्केटमध्ये आलो, कारण मला घडूशी घ्यायची होती. तर चला,
पलीकडची साईड आहे ना, तर ती त्या साईडनंच मी तो माठ ठेवलेला आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, इथं मी हा माठ टिकवला आणि आकार पण बघा तिचा इतका छान आकार आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये. आणि हे बघा, त्यात ना मी कालपासून भरून ठेवलेलं आहे, फक्त त्यातलं जवळपास एक दीड प्ला ग्लास पाणी ना तेवढंच कमी झालेलं आहे. आणि पाणी काही जास्त खाली पाझरलं नाही, तुम्हाला दिसत असेल टाईल्सवर, कारण एकदम कोरडी टाईल्स, म्हणजे असा ओलावा बिलकुल नाही तिथं, तर फक्त एवढं पाणी कमी झालेलं आहे. तर मी तो आता कालपासून आणलेला आहे ना, तर तो तसाच भरून ठेवलेला आहे. तर मी आता थोड्या वेळाने त्यातलं पाणी काढून घेणार आणि त्यात मग फिल्टरचं पाणी भरून ठेवणार. तर चला ताईंनो, मी आता तुम्हाला छान एक रेसिपी दाखवते. तुम्हाला कसा वाटला माठ मला हे नक्की सांगा. बघा, आकार पण इतका छान आहे, मला आकारच खूप आवडला त्याचा. आणि इथं भांडे ठेवलेले आणि माझे आज सगळे कामं आवरून झालेले. आज केलेली पूजा, आज लवकर सकाळीच पूजा केलेली. तर हे बघा, तुम्हाला दिसतंय का दिव्यावरती इतकं छान फूल आलेलं आहे, हे बघा दिसतंय. तर चला ताई,
तर मी आज तुम्हाला आहे ना ढोकळ्याची रेसिपी दाखवणार आहे की झटकीपट असा ढोकळा, रव्याचा ढोकळा, रवा आणि बेसन पीठ एकत्र वापरून ढोकळा. मी बहुतेक एकदा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, पण माझी मुलगी आज पेपरला गेलेली आहे, तर तिनं मला जातानाच सांगून गेली की दुपारी माझ्यासाठी ढोकळा बनवून ठेवशील. तर म्हटलं चला ताईंसोबत रेसिपी शेअर करूया, म्हणजे मी थोडक्यात तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर चला, इथं मी पोहे खायच्या चमच्यानं तीन चमचे बेसन पीठ घेणार आहे आणि त्याच्यामध्ये रवासुद्धा मी ॲड करणार आहे. तर इथं मी तीन चमचे बेसन पीठ घेतलं. तर इथं वाटीच्या साहाय्यानं इथं मी एवढी एक वाटीभर रवा घेतलेला आहे, तर तो सुद्धा मी याच्यामध्ये ॲड करून देते. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा साखर टाकणार. तुम्हाला जर थोडासा जास्त खट्टा मिठ्ठा हवा असला तर तुम्ही थोडीशी जास्तीची टाकली तर चालते साखर. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ, मीठ जास्त नाही टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं. आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये सकाळी दह्यावाले दादा आले होते ना, त्यांच्या जाऊन दही घेतलं, तर ते दही मी याच्यामध्ये टाकून देते. तर तर इथं दहीसुद्धा मी पोहे खायच्या चमच्यानं तीन चमचे दही टाकून घेतलं. तुम्ही थोडंसं जास्तीचंही टाकलं तरी चालतं.
त्याच्यानंतर थोडीशी हळद, जास्त नाही टाकत, थोडीशी हळद टाकते. हळदीमुळं कलर छान येतो, तर हळद टाकून घेतली. तर याच्यामध्ये ना मी थोडीशी इनो टाकून घेते. तुम्हाला दिसते ही इनोची पुडी, तर हे बघा, तर थोडीशी टाकणार, जास्त नाही टाकणार. जर तुम्हाला इनो टाकायची नसली तर तुम्ही त्याच्यामध्ये खाता सोडाही टाकू शकता. तर मी थोडीशी टाकली, जास्त नाही टाकत मी इनो, थोडीशी इनो टाकली आणि पाणी टाकलं आणि ते व्यवस्थित मी आता एकाच पोझिशनमध्ये ते दहा मिनटं ढवळून, पाच ते दहा मिनटं. चला मी आता हे व्यवस्थित ढवळून घेतलं. तर मी आता हे पाच मिनटं झाकून ठेवते आणि त्याच्यानंतर दाखवते. तर मी हे झाकण काढून घेतलं पाच मिनटानंतर. ते बघा ह्या पद्धतीनं असं हे मिश्रण मी तयार करून घेतलं. एकदम घट्टही नाही करायचं आणि एकदम पातळही नाही करायचं. तर हे परत मी असं थोडंसं ढवळून घेतलं. तर इथं मी कुकरचं भांडं घेतलं, त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकते. तर मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. तर ते हाताच्या साहाय्याने व्यवस्थित तेल पसरून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ढोकळा काढताना इझी, म्हणजे लवकर इझी निघाला पाहिजे. तर हे मिश्रण आहे ना, तर मी हे आता याच्यामध्ये टाकून देते. टाकून घेतलं आणि त्याला काय करायचं मग असं थोडंसं तो व्यवस्थित सेट करून घ्यायचा. तर हे बघा इथं मी हे व्यवस्थित असं सेट करून घेतलं आणि इथं मी कुकर टेकवलेला टेकवला. कुकरमध्ये पाणी टाकलं अर्धा ग्लास. हे बघा पाणी आता उकळलेलं आहे, पाण्याला चांगली उकळी होऊ द्यायची. त्याच्यामध्ये मी एक प्लेट टाकलेली आहे. मी हे भांडं याच्यामध्ये असं टेकून देते. आरामात टेकायचं कारण कुकर गरम झालेलं असतं. आणि हे कुकरचं झाकण आहे ना, तर त्याची ही शिट्टी काढून घ्यायची आणि हे असंच आणि याच्यावरती एक झाकण टेकवायचं. झाकण नाही ठेवलं तरी चालतं, पण मी ठेवलं. तर आता मी ह्या कुकरला झाकण लावून देते. तर हे तर हे पाच म्हणजे फुल गॅसवर एक दोन मिनटं ठेवायचं, नंतर गॅस कमी करून टाकायचा. जी ढोकळ्यासाठी फोडणी लागते ना, तर ती इथं मी बनवून घेतलेली आहे. तर हे बघा, तर त्याच्यामध्ये मी थोडासा हिंग टाकलं, एक हिरवी मिरची टाकली आणि थोडासा सांबार टाकला आणि कढीपत्त्याचे पानं. तर मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मला काही तुम्हाला हे दाखवता नाही आली, मला वाटलं माझा व्हिडिओ चालू आहे पण माझा व्हिडिओ चालू नव्हता, त्याच्यामुळं मला तुम्हाला दाखवताच नाही आली. आणि इथं हे, हे कुकर आहे ना, तर मी आता गॅस बंद करते कारण आता बारा मिनटं झाले असतील. तर आता इथं मी ह्या कुकरचं झाकण काढून घेते.
त्याच्यावरची जी प्लेट टिकवलेली ना तर ती काढून घेते मी सर्वप्रथम. तर एकदम मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. तर हे बघा, मी सुरी टाकून पाहिली आत तर बिलकुल सुरीला काहीच नाही लागलेलं, याचा अर्थ आपला ढोकळा व्यवस्थित तयार झालेला आहे. तर हे बघा, मी दाखवते तुम्हाला. तर हे बघा ताईंनो, एकदम मस्त असा इथं ढोकळा तयार झालेला आहे. मी आता तो पाच मिनिटं असाच राहू देते, म्हणजे थोडासा थंड होऊ देते आणि थंड झाल्याच्या नंतर दाखवते. तर आता पाच मिनटं झाले तर इथं ढोकळा थंड झालेला आहे. तर मी त्याला असा पलटी मारते. हे बघा, आरामात ढोकळा निघाला आणि तुम्हाला दिसत असेल एकदम छान जाळी तयार झालेली ढोकळ्यावरती. तर मी आता चाकूच्या साहाय्यानं, तर ह्या चाकूच्या साहाय्यानं मी आता कट करून घेते. आणि हा चाकूसुद्धा मी नवीन आणला त्या दिवशी, कारण माझा चाकू आहे ना पहिला तो खराब झाला होता, म्हणजे तो तुटला होता आणि मला चाकूनच कट करता येते, म्हणजे मला सूर्य म्हणजे पावशी असते ना, मला पावशीनं काही जमत नाही, तर मला चाकूच पाहिजे. तर मग मला अर्जंटमध्ये चाकू आणावा लागला, कारण मग मला काही कटच नव्हतं करता येत. तर हे बघा ताईंनो, इतका छान ढोकळा झालेला आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. आणि त्याला स्पंज पण खूप आलेलं आहे, हे बघा. तर चला मी आता याच्यावरती फोडणी टाकून देते. अशी व्यवस्थित पसरून घ्यायची ती फोडणी, म्हणजे सगळ्या ढोकळ्या म्हणजे सगळ्या जे आपण कट केलेले आहे ना त्याच्याला व्यवस्थित लागली पाहिजे. तर ती फोडणी ना अशी व्यवस्थित सगळी पुढं पसरून घ्यायची. बघा ताईंनो, इथं छान आणि मस्तपैकी असा ढोकळा तयार झालेला आहे. तर हे बघा ताईंनो, इथं छान आणि मस्तपैकी असा हा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, मी दाखवते तुम्हाला एक काढून. हे बघा किती स्पंज आलेला आहे त्याला, दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये. हे बघा एकदम मस्त झालेला आहे आणि वास पण इतका छान येतोय. तर हे बघा, तर चला ताईंनो, मी आता कसा वाटला तुम्हाला ढोकळा मलाही नक्की सांगा. आणि मी आजचा व्हिडिओ आहे ना इथंच थांबवते, कारण याच्यानंतरचा तुम्हाला व्हिडिओ येणार आहे तर तो एकदम छान असणार आहे, सगळ्यांना तो आवडणार आहे. तर मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया आपण अशा एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.